मंडळी, लातूरमधील एका वय झालेल्या शेतकऱ्याचा स्वतःच्या खांद्यावरती औत ओढत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. अनेकांनी हा व्हिडिओ पाहून हळहळ व्यक्त केली होती. अनेकांनी त्यांना फोन केले, आश्वासनं दिली, पण शेवटी काय, त्या शेतकऱ्याच्या वाट्याला पुन्हा खांद्यावरती औतच आलं. पण या साऱ्यामध्ये एक नाव मात्र वेगळं होतं. त्या नावानं खरंच त्या शेतकऱ्याला मदत केली आणि ते नाव म्हणजे शेतकरी नेते Ravikant Tupkar आणि त्यांची क्रांतिकारी शेतकरी संघटना. पण तुम्हाला माहित आहे का हे आजी आजोबा कोण आहेत, त्यांच्यावर ही वेळ का आली आणि त्याची परिस्थिती सध्याची कशी आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि Ravikant Tupkar यांनी ही मदत कशाच्या माध्यमातून केली, संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मंडळी, लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर नावाचा एक तालुका आहे. या तालुक्यामध्ये हडोळती नावाचं एक छोटंसं गाव आहे. याच गावामध्ये शेतकरी अंबादास गोविंद पवार आणि त्यांच्या पत्नी मुक्ताबाई राहतात. वृद्ध आजोबा Ambadas Pawar यांचे वय 65 वर्षे आहे, तर पत्नी मुक्ताबाई यांचे वय 60 वर्षे आहे. त्यांच्याकडे 2.5 एकर कोरडवाहू शेती आहे. ना बैल ना ट्रॅक्टर, तरीही हे दोघं वयोमान विसरून रात्रंदिवस मेहनत करत आहेत. काही दिवसांपूर्वी पेरणीसाठी शेतीची मशागत करताना Ambadas Pawar यांनी औत स्वतःच्या खांद्यावरती घेतलं आणि मशागत करू लागले. त्यांचा हा खांद्यावर औत ओढतानाचा व्हिडिओ देशभरामध्ये व्हायरल झाला. माध्यमांनी या विषयावरती चर्चासत्र आयोजित केली होती. या व्हिडिओ नंतर अनेकांनी Ambadas Pawar यांना फोन केले, त्यांची विचारपूस केली. महाराष्ट्राचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांनी देखील या शेतकऱ्याला फोन करून मदतीचं आश्वासन दिलं, संवाद साधला. अभिनेता सोनू सूद यांनी देखील ट्विटरवरून मदतीची तयारी दाखवली होती. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला मदत मिळाली नव्हती. मात्र मदत मिळाली ती Ravikant Tupkar यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून. शेतकरी नेते Ravikant Tupkar यांना जेव्हा या शेतकऱ्याची परिस्थिती समजली तेव्हा त्यांच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वर्गणी जमा केली. त्यातून एक बैलजोडी खरेदी केली. पीडित शेतकरी Ambadas Pawar आणि त्यांच्या पत्नीला ती बैलजोडी भेट दिली. ही बैलजोडी दिल्यानंतर जेव्हा शेतकऱ्याची पत्नी असलेल्या मुक्ताबाई यांनी तुपकर यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्या भावूक झाल्या. तुम्ही माझ्या नवऱ्याच्या खांद्यावरचं ओझं हलकं केलं, तुमचे मनापासून आभार, हे शब्द त्या माऊलीचे होते.
बैलजोड.
तुम्ही आमच्या नवऱ्याच्या खांद्यावरला जो काढलो, मला लई आनंद झाला. काताडे निघालेले आता बुजतील मला असं वाटलं नाही. तुमचं धन्यवाद मानते मी.
नाही नाही नाही, काकू, आमचं काम आहे. तुमची त्या दिवशीचा तो व्हिडिओ बघितला आणि आमच्या डोळ्यात पाणी आलं, रात्रभर झोप लागली नाही.
त्यानंतर पीडित शेतकरी Ambadas Pawar यांनी आता आपली भूमिका मांडली आहे. आमच्या पिकाला भाव मिळाला तर आम्हाला कर्ज काढण्याची गरजच पडणार नाही.
तुम्ही बियाणं महाग केलं आणि आमचं पीक स्वस्तात खरेदी केलं, आम्हाला बरोबर भाव द्या, असं त्यांनी कृषी मंत्री कोकाटे यांना ठणकावून सांगितलं आहे. तसेच त्यांनी सरकारकडून कर्जमाफीची मागणी करत इतर कोणतीही मदत नाकारली आणि एक शेतकरी म्हणून स्वाभिमानाची झलक दाखवून दिली आहे. पण मंडळी, हा व्हिडिओ आणि ही परिस्थिती फक्त Ambadas Pawar यांचीच नाही, तर आज महाराष्ट्रामध्ये लाखो शेतकऱ्यांचं जगणं Ambadas Pawar यांच्यासारखं झालं आहे. सरकारच्या हमीभावाच्या घोषणा, कर्जमाफीचं राजकारण आणि उरलेल्या अपेक्षा यांच्या ओझ्याखाली गेल्या वर्षभरामध्ये 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. मला सांगा, शेतकऱ्यांना फक्त सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरच मदत मिळायला पाहिजे का? Ravikant Tupkar यांच्यासारख्या नेत्यांना अजून किती झिजावं लागेल? शेतकऱ्यांसाठी किती झगडावं लागेल? जगाचा पोशिंदा म्हणवला जाणारा शेतकरी अजून किती वर्ष सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झाडाला लटकणार आहे? त्याच्या वाट्याला आत्महत्या येणार आहे. सरकार आता तरी शेतकऱ्याच्या भावना समजून घेऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे का? असे अनेक प्रश्न प्रसंगी उपस्थित झाले आहेत. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? शेतकऱ्याच्या या व्हिडिओबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.